6 एप्रिल 2025 रामनवमी, करा हे उपाय. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची नवमीला रामनवमी साजरी करण्यात येते. हिंदू धर्मग्रंथामध्ये असे लिहिले जाते की मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम यांचा जन्म याच दिवशी झाला होता. म्हणूनच हा हिंदूंचा प्रमुख उत्सव रामनवमी म्हणून साजरा केला जातो. भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र शुक्ल पक्षाच्या नवमी दिवशी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत झाला. रामनवमी देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी रामाची विशेष पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीरामाच्या कृपेने माणसांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. रामनवमी हा हिंदूंचा सर्वात शुभ सणापैकी एक आहे. चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. यंदा रामनवमी 6 एप्रिल 2025ला साजरी होणार आहे. उपाय नंबर 1, रामनवमीला एका भांड्यात पाणी घेऊन ओम श्री हरिम रामचंद्राय श्री नम या रामरक्षा मंत्राचा 108 वेळा जप करा. हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडा. हा उपाय केल्याने वास्तुदोष दूर होण्यासोबतच नकारात्मक ऊर्जाही संपते. उपाय नंबर 2, रामनवमीला रात्री खीर बनवा आणि सुमारे 1 तास चंद्राच्या प्रकाशात ठेवा. यानंतर पती पत्नी दोघांनी खीर एकत्र सेवन करा. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणीवर मात केली जाते. इतकेच नाही तर एकमेकाबद्दल प्रेम वाढते. उपाय नंबर 3, शुभ मुहूर्तावर भगवान श्रीरामांना केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. त्यानंतर श्रीरामचरित मानस पठण करा. जर वेळेअभावी पाठ पूर्ण करता येत नसेल तर सुंदरकांडचा पाठ करावा. असे केल्याने घरात सुख समृद्धी आणि धन समृद्धी वाढते. उपाय नंबर 4, कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज दान करा आणि पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करा. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. उपाय नंबर 5, या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरात सुख समृद्धी येते, धनसंपत्ती वाढते. उपाय नंबर 6, रामनवमीच्या दिवशी शेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर सीतामातेच्या चरणी लावा. नंतर सीतामातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून परत या. रामनवमीच्या दिवशी असे 3 वेळा सकाळी, दुपार, संध्याकाळ केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते. उपाय नंबर 7, दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामाला अभिषेक करा. हे तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यापासून मुक्त करेल. उपाय नंबर 8. तुमच्या जीवनात कायम काही ना काही संकटे येत असतील तर त्यातून सुटका मिळवण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. या स्तोत्राच्या पठणाने तुमचे कल्याण होईल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. उपाय नंबर 9. रामनवमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर प्रभू श्रीरामाची पूजा करा. दरम्यान रामस्तुती, श्रीरामचंद्र कृपालू भजचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीला दुःखापासून मुक्ती मिळते. उपाय नंबर 10. प्रभू श्रीरामाच्या नावात खूप शक्ती आहे असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी श्रीरामाची पूजा करताना रामनामाचा जप करावा. या उपायाने जीवनात सुख समृद्धी येईल. उपाय नंबर 11. जीवनात शाश्वत पुण्य प्राप्त करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी रामायण किंवा रामचरितमानस पाठ करणे किंवा पाठ करून घ्या. हा खूप प्रभावी उपाय आहे. उपाय नंबर 12. रामनवमीच्या दिवशी संपूर्ण हनुमान चालिसाचे पठण करा, ज्यामध्ये प्रभू राम आणि त्यांचे भक्त हनुमान यांची स्तुती आहे. धार्मिक मान्यतेनुसार ज्याला श्रीराम आणि हनुमानजींचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याला जीवनात कुठल्याच प्रकारची कमी नसते. त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.